मंडळी, आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या तोंडावर uddhav thackeray यांनी आपल्या शिवसेनेची मोट घट्ट बांधण्यासाठी प्रयत्न सुरू केले आहेत. शाखा प्रमुख, उपविभाग प्रमुख, विभाग प्रमुख आणि राज्यभरातील जिल्हा प्रमुख यांच्यानंतर पक्षप्रमुख uddhav thackeray यांनी आज महिला पदाधिकाऱ्यांसोबत मुंबईतल्या shiv sena भवनात एक बैठक घेतली. mumbai आणि आसपासच्या महानगरांमधल्या आगामी महापालिका निवडणुकींच्या दृष्टीनं ही बैठक महत्त्वाची होती असं सांगण्यात येत आहे.
दरवर्षी फराळामध्ये मग तो चिवडा असेल, भेळ असेल किंवा चकली असेल, एक वेगळी ट्रिक वापरून तिला आम्ही नेहमी जास्त चवदार बनवत असतो. त्या पद्धतीने ह्या येणाऱ्या mumbai महानगरपालिका ज्या पद्धतीने बा-, अ, सत्ताधारी आता जी काही वल्गना करतायत त्या वल्गणेला पक्षाच्या महिला म्हणून तुम्ही कशा पद्धतीने काम केलं पाहिजे हे पक्षप्रमुखांनी मार्गदर्शन केलेलं आहे.